बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कोणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलोड येथील इयत्ता नव्वीची विद्यार्थिनी कोमल रत्न त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या जा स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद। आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय शेतकरी राजा उभ्या जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धैरी तट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला

मता मता शिपाई बोलला अय दैवान्या आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशा शिवाय कशालाच बोलत नाही आणि खडी साकर उचल सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेला चालत नाही चार दाणे खडी साखर न चालणारा डाईट मध्ये टेबला खालच्या नोटा खाना बसाल का झालेल्या डेरी मध्ये अजून खायची ताकद असेल का हा मनातला प्रश्न सखारामना मनातल्या मनात मंजुरी खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार ला नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेर पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हफ्ता ठेवणार नाही ठरलेला हफ्ता ठेवणार नाही आनंद आहे काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे आठवण काहीच हरकत नाही अरे तुला तर माहिती आहे आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी हात शिपयान पटकांच्या तंबाखू शिवयानं पटकन झटकला दहा हजाराच्या पायली पायी पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाने जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतायत यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळं आणि दारूमुळं हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे मला करेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकच साजिकाचे नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाई लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काही कमी असतं भाऊ तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप त्या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारत रत्न दिला परंतु माझा बाप हा बांधर तो बाण लाखो रन पूर्ण करतो त्याला भारत रत्न तर सोडाच साध गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इथेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे की क्रिकेट मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शे, शेतकऱ्याच्या मिरचीचा डेटा राही ला, हात लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदललंय आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लागणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली